हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पौष पुत्रदा एकादशी 21 जानेवारी 2024 म्हणजेच रविवारी आहे आणि यंदाच्या पुत्रदा एकादशी अतिशय शुभ योगायोग घेऊन आलेली आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि या एकादशीचं व्रत करणाऱ्यांवरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा त्याला प्राप्त होणार आहे. एकादशी हे पापांपासून मुक्ती देणारं व्रत मानलं जातं आणि एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट सुद्धा दूर होत असतं. भगवान श्री हरीच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होत असते. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग असे 5 दुर्मिळ योग तयार होणार आहेत आणि या योगामुळे 21 जानेवारी या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. तर या शुभ योगांच्या वेळा काय आहेत हे आपण आता थोडक्यात पाहूयात. सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो पहाटे 3 वाजून 9 मिनिटांनी ते सकाळी 7 वाजून 14 मिनिटांपर्यंत असणार आहे. ब्रह्मयोग 21 जानेवारी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांपासून ते 22 जानेवारी 8 वाजून 47 मिनिटांपर्यंत सकाळी असणार आहे. शुक्ल योग हा 20 जानेवारी संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार असून तो 21 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. अमृत सिद्धी योग पहाटे 3 वाजून 9 मिनिटांनी ते सकाळी 7 वाजून 14 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि त्रिग्रही योग जो आहे तो या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनुराशीत असणार आहेत. त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल आणि अशा स्थितीत भगवान विष्णूंची जर आपण पूजा केली तर माता लक्ष्मी या सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी संत गोपाल मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तन्मय कृष्ण त्वमहं शरणम गतः. तर हा मंत्र आपल्याला 5 माळी करायचा आहे. तुळशीच्या जपमाळाने शक्य असेल तर तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो करायचा आहे. 5 माळी तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. मूल होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी अतिशय उपयोगी, अतिशय फलदायी असा हा मंत्र आहे, तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्यासोबतच डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी काल शेअर केलेला आहे आणि तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ बघा, नक्कीच त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण केल्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या नष्ट होतात आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण तयार होत असतं.
भगवान विष्णूंना पिवळ्या फुलांचा हार आपल्याला शक्य असेल तर घालायचा आहे. हार घालणं शक्य नसेल तर पिवळ्या रंगाचे फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या कपाळाला आपल्याला चंदनाचा तिलक सुद्धा लावायचा आहे. चंदनाचा तिलक लावल्यामुळे त्याचं सुद्धा आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं, त्यामुळे तो तुम्हाला लावायचा आहे आणि स्वतःला सुद्धा कपाळाला लावून घ्यायचा आहे. त्यामुळे मानसिक तणावांपासून आपल्याला आराम हा मिळत असतो. अशी ही पुत्रदा एकादशीची थोडक्यात माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी रविवारी करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर तुम्हाला तुळशीच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. तर भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते आणि त्यामुळे तुळशीला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुळशीच्या पानांचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे किंवा हा उपाय जर आपण या दिवशी केला तर अतिशय कारगर आणि अतिशय प्रभावी असा हा आपल्यावरती ठरत असतो. तुळस जी आहे तर या तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, इतकं पावित्र्य या तुळशीमध्ये असतं. त्याचबरोबर तुळशीची सेवा केल्यामुळे आणि तुळशीची नियमितपणे पूजा केल्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होते आणि भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आता भगवान विष्णू म्हणजे कोण, तर बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात आणि ते भगवान विष्णूंचंच एक रूप आहे. तर त्यामुळे तुम्हाला त्यांना अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची आहेत. तुम्ही तुळशीची पानं 1000 पण घेऊ शकता किंवा तुम्ही एक पान जरी घेतलं तरीही चालेल. तर ते पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये 1000 भगवान विष्णूंची नावं आहेत, तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे जे तुळशीचं पान आहे तर ते तुम्हाला म्हणून झाल्यानंतर भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 1000 पानं सुद्धा तुम्ही भगवान विष्णूंची नावं घेत ती तुम्ही प्रत्येक एक एक पान तुम्ही अर्पण करू शकता. नाही शक्य झालं तर एक पान सुद्धा तुम्ही शेवटी अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ह्या तुळशीच्या पानांचं काय करायचं आहे, अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातलं जे काही दोष आहेत, दारिद्र्य आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे, वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे तर ते संपूर्णपणे दूर होऊ देत आणि मला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होऊ देत, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते तुळशीचं पान थोडा वेळासाठी किंवा पूर्ण दिवसभर तिथेच राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे पान उचलायचं आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आता हे पान तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा ज्या ठिकाणी तुमचे महत्त्वाचे कागदपत्र ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ठेवलं तरीही चालेल.
तर असं केल्यामुळे आपल्यावरती कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अशा पद्धतीने तुळशीच्या पानांचा उपयोग किंवा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश येईल आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती विशेष कृपा सुद्धा प्राप्त होईल. तर हा जो उपाय आहे हा विशिष्ट करून आपण एकादशीच्या दिवशी करत असतो आणि जेव्हा आपल्याला असं वाटेल की हे तुळशीचं पान खराब झालेलं आहे तर त्यावेळेला तुम्हाला हे पान विसर्जित करायचं आहे आणि परत पुढच्या एकादशीच्या वेळेला तुम्हाला हाच उपाय सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.